एवढ्या गरमीमध्ये आम्ही लेकरं बाळ घेऊन रोडाला झोपता आणि आमची एवढ्या हे केलेत आम्हाला बेघर करून, आमचे घरदार मोडून आम्हाला उन्हाळा करून ते पिक्चर काढले. त्याचं पिक्चर त्याला आम्ही दिलेलं भिक्षा घेऊन माणूसच पिक्चर काढायला डायरेक्टर होते की कुठंतरी. त्या भंतेजीवर आम्ही 100% विश्वास केला. त्या आमच्या एवढ्या 600 घराला बेघर करून आम्हाला लुटून खाऊन पिक्चर काढला. आमच्या लेकरा बाळाच उन्हा तानामध्ये मारा लागल्या, मेल्या काय झालं ते जिम्मेदारी ते राहणार.
ओके, आपलं नाव?
भंतेजी हिरानंदनी आशाबाई चौरे तर आम्हाला भरपूर लुटून खाली.
ओके, आपलं नाव?
हा, मीनाबाई लिंबोळे.
रोल रोल. हा, काय सांगाल या चित्रपटामध्ये? जय भीम पॅन्थर जो चित्रपट आहे त्याला विरोध करताय तुम्ही लोक सगळे, या ठिकाणी रस्ता रोको केलेला आहे, काय सांगाल?
सर्व महाराष्ट्राला जय भीम. सर्वप्रथम जय भीम पॅन्थर हा पिक्चर काढलेला आहे. याचे निर्माते शिलबोधी भंतेजी आणि सहनिर्माते रामभाऊ तायडे हे आहेत. 2024 6 जून 2024 रोजी हिरानंदानी बिल्डर, BMC आणि पोलीस प्रशासन आणि जय भीमनगरमधील काही लोकप्रतिनिधी आणि समाजातील प्रतिनिधी यांनी जय भीमनगर हे 650 कुटुंबाचं होतं, ते 650 कुटुंबाच्या घरांना रोडवर आणण्याचं काम केलेलं आहे. परंतु या 650 कुटुंबाला रोडवर आणण्यासाठी येथील काही लोकांना हिरानंदानी बिल्डरनी करोड रुपये दिलेले आहेत. या करोडो रुपयाच्या हे करोड रुपये घेऊन शिलबोधी भंतेजी यांनी हा पिक्चर काढण्यात आलेला आहे, असा सर्व रहिवासी आणि सामाजिक कार्यकर्ते यांचा आरोप आहे. निर्माते शिलबोधी भंतेजी यांनी जे चिवर परिधान केलेले आहे ते चिवर सामाजिक याच्यासाठी घेतलेले आहे, समाजाला प्रबोधन करण्यासाठी घेतलेले आहे, ना काही कोणते पिक्चर काढण्यासाठी. आम्हाला पिक्चरचा विरोध नाही आहे, परंतु जे निर्माते आहेत ते भंतेजी निर्माते कसे होऊ शकतात? यांच्याकडे करोडो करोडो रुपये कसे आलेले आहेत? तर करोड रुपये कसे आलेले ते हिरानी बिल्डरनी त्यांना पैसे दिलेले आहेत. 650 घरा कुटुंबांना उद्ध्वस्त केलेले आहे. आज हे सर्व हे रोडवरती राहत आहेत. या रोडवरती राहणाऱ्या कुटुंबांना कोण न्याय देणार आहे?